करत असेल, दोघांचं पटत नाही, मुलाचं मन लागत नाही, मुलाला जास्त त्या ठिकाणी चिडचिडपणा आहे, त्याच्यासाठी एक उपाय सांगितलेला आहे. एक लिंबू घ्यायचं. हा कशा टवकरून पाहू लागल्या शिवपुराण. हे नाही, चित्त देतात लगेच. ते लिंबू घ्यायचं आणि ते कापायचं. जाऊ दे, आहे का? चिडचिडपणासाठी हा उपाय, हा? साधा उपाय आहे, काही दुसरं याच्यामध्ये नाही. ते लिंबू कापायचं अर्ध आणि 5 लवंगा घ्यायच्या. ते लवंगा त्या लिंबामध्ये खोसायच्या, फुल वर आलं पाहिजे. आणि ते लिंबू जे आहे अर्ध कापलेलं वरचं लिंबू झाकायचं आणि ते अग्नीत टाकायचं. पण कधी टाकायचं? 3 वेळा त्याच्या अंगावर उतरवायचं, मुलाच्या म्हणा, आपल्या पतीच्या. आणि ते अग्नीत टाकलं की त्याचा क्रोध, चिडचिडपणा आणि एक महामंत्र म्हणायचा तुम्ही ऐकत असता. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. किंवा शंकराचा जप तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये. नमामि शमिशान निर्वाण रूपम विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम अजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजे. मन ताब्यात ठेवा, काहीच वाद येणार नाही. आणि याच्यापेक्षा दुसरा महामंत्र सांगतो. पती गरम झाला की तुम्ही थोड्या, पण यायला आधी सांगा ना म्हणा तुम्ही. आमच्याकडे काय नाही. दोघांनी शांत राहा, माघार घेत चला, संसार आहे होतच. आणि ज्या घरात चिडचिडपणा असेल आणि नवरा बायकोचं पटत नसेल त्या घरात लक्ष्मी कधीच राहत नाही. किती तुम्ही श्रीमंत असू द्या, खायला सोय नसली तर घरात चालते, पण घरामध्ये किटकिट नाही पाहिजे. किटकिट हे कोण आहे? कलीचा भाऊ आहे. कोण आहे? कलीचा भाऊ आहे. पण शांत वातावरण ठेवत जा आणि परमार्थानं आपल्या घरात शांततेचं वातावरण राहते. भीष्माचार्य आज बाणावर पडले आणि धर्म शिकवला. तेव्हा कुठे गेला होता धर्म? तेव्हा दुसऱ्याचं अन्न खाल्लं होतं, इथून आपला विषय गेला होता. अजून आहे म्हणा चालू नाही मग गोळ्या नाही चालू माया अजून. विषय कुठे गेला तर आला पाहिजे त्याला, नाही येतच नाही काही. ही स्मरणशक्ती आहे. हे सर्व संतांची गुरुची कृपा आहे. कृष्णचंद्र भगवान. भीष्माचार्य शरपंजरी पडले. भीष्माचार्यानं जन्मभर देवाचं चिंतन केलं तरी सुद्धा असं दुःख का झालं? शंका येतं. लय लोक येऊन म्हणतात महाराज पूजा करा, हे करा, जे जास्त देव करते त्याच्याच मागं खेव आहे, जे काहीच करत नाही त्याच्या मागं काहून असं. या.